नमस्कार, मी कविता आपलं स्वागत करत आहे Sushilas rangoli आपल्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला बैलपोळ्यानिमित्त सुंदर अशा बैलाची 4 ते 4 टिपक्याची रांगोळी काढून दाखवणार आहे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया.
आहे त्याच्यासाठी मी बघा इथे 4 ते 4 असे डॉट काढून घेतले आणि या दोन दोन डॉटला जोडून असं क्रॉसचं चिन्ह काढून घ्यायचं आणि वरती पण असंच काढून घ्यायचं. आता मी या पहिल्या क्रॉसला जोडून असं बैलाचं तोंड काढून घेणार आहे. आता इथे असं एक शिंग काढून घ्यायचं आणि खाली इथे असं कान काढून घ्यायचा आणि इकडे आणखी एक दुसरं शिंग काढून घ्यायचं आणि इथे असं पूर्ण चेहऱ्यामध्ये पांढरा कलर भरून घ्यायचा. अशा प्रकारे मी इथे पूर्ण असा पांढरा कलर भरून घेतला आहे आणि असा काटाकाटाने असा फिकट गुलाबी कलर भरायचा. आता मी इथे असा एक डोळा काढून घेणार आहे आणि इथे असा काळा कलर भरायचा आणि शिंगामध्ये आता पूर्ण असा काळा कलर भरून घ्यायचा. तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. आता मी इथे असे दागिने काढून घेणार आहे आणि इथे असा लाल कलर. आता इथे अशा दोन रेषा काढून घ्यायच्या आणि याच्यावरती बारीक बारीक असे डॉट काढून घ्यायचे. अशा प्रकारे अशा दोन दोऱ्या काढून घ्यायच्या आणि मध्ये असा लाल कलर. इथे पण अशी डिझाईन काढून घ्यायची आणि इथे असा आकार काढून घ्यायचा. आता खाली या डॉटपर्यंत असं झुलचा आकार काढून घ्यायचा आणि अशी रेष काढून घ्यायची आणि असं त्रिकोण काढून घ्यायचा आणि वरती असा लाल कलर पूर्ण भरून घ्यायचा आणि इथे पण अशा प्रकारे मी या उंच भागामध्ये पूर्ण असा लाल कलर भरत आहे आणि इथे आकाशी कलर. आणि खाली पूर्ण असा मी शेंद्रा कलर भरून घेत आहे. तुम्हाला जर झूल दुसऱ्या कलरची पाहिजे असल्यास तुम्ही इथे दुसरा पण कलर भरू शकता. अशा प्रकारे मी पूर्ण कलर हा भरून घेतला आहे आणि अशी बारीक डॉटनी इथे सजून घ्यायचं आणि खाली पण अशा बारीक डॉटने इथे सजवायचं. तुम्हाला वाटल्यास तुम्ही इथे कोणती पण डिझाईन काढू शकता आणि अशी बारीक बारीक गोल काढून घ्यायचे आणि याच्यामध्ये आणखी बारीक गोल आणि अशा रेषा काढून घ्यायच्या. आता मी इथे गळ्याचा आकार काढून घेणार आहे आणि असा आकार द्यायचा आणि याच्यामध्ये पूर्ण असा पांढरा कलर भरून घ्यायचा.
आता मी इथे पहिला पाय काढून घेणार आहे. त्याच्यासाठी अशी सरळ रेष काढून अशी जोडून घ्यायची आणि खाली असा चौकोन काढून घ्यायचा आणि याच्यामध्ये सुद्धा असा पूर्ण पांढरा कलर भरून घ्यायचा आणि इथे पूर्ण असा काळा कलर भरायचा आणि इथे मी दुसरा असा पाय काढून घेणार आहे. आता इथे तिसरा पाय आणि असा चौकोनी आकार आणि या दोन्ही पायामध्ये मी आता पूर्ण असा पांढरा कलर भरून घेत आहे. अशा प्रकारे मी पूर्ण असा पांढरा कलर इथे भरून घेतला आहे आणि खाली काळा कलर. आता इथे असा या भागाला जोडून असा आकार काढून घ्यायचा आणि अशी रेष काढून घ्यायची आणि खालीपर्यंत असा एक पाय काढून घ्यायचा. हा झाला बैलाचा चौथा पाय आणि असा चौकोन. आणि याच्यामध्ये आता हे झूलचा थोडासा भाग राहिला होता तो आकाशी कलर आणि रेष आणि इथे पूर्ण असा पांढरा कलर. अशा प्रकारे मी पूर्ण इथे पांढरा कलर आता भरून घेतला आहे आणि इथे असा काळा कलर आणि इथे मी अशी शेपटी काढून घेणार आहे आणि इथे असा आकार काढून घ्यायचा. इथे पूर्ण असा पांढरा कलर इथपर्यंत आणि खाली काळा कलर. आता मी इथे घंटी काढून घेणार आहे. असा दोर काढून घ्यायचा आणि अशा बारीक बारीक पिवळ्या कलरच्या डॉटने हा सजून घ्यायचा आणि इथे असा आकार काढून घ्यायचा घंटीचा आणि असा डॉट द्यायचा आणि याच्यामध्ये पूर्ण असा पिवळा कलर आणि मी इथे आणखी पिवळ्या कलरनेच इथे सजून घेणार आहे आणि खाली पण अशीच डिझाईन काढून घ्यायची. इथे असं पिवळ्या कलरच्या डॉटने सजून घ्यायचं आणि खाली असे कथिया कलरने असे गोंडे काढून घ्यायचे. आता मी इथे दुसरा बैल काढून घेणार आहे. त्याच्यासाठी इथे मी असा चेहऱ्याचा आकार काढून घेतला आहे आणि वरती असे दोन शिंग काढून घ्यायचे आणि याच्यामध्ये आता पूर्ण असा काळा कलर भरून घ्यायचा इथे पण आणि चेहऱ्यामध्ये पूर्ण असा पांढरा कलर भरून घ्यायचा.
आता इथे पिवळी रेष काढून घ्यायची आणि हिरवे अशी बारीक डॉट्स काढून घ्यायची आणि लाल अशी टिकलीचा आकार द्यायचा. आता मी इथे काळ्या कलरने असा डोळा काढून घेतला आहे आणि असा डॉट्स काढून घ्यायचा. आता मी इथे गळ्याचा आकार काढून एक पाय काढून घेतला आहे आणि असा चौकोन काढून घ्यायचा आणि याच्यामध्ये पूर्ण असा आता मी इथे पूर्ण पांढरा कलर भरून घेत आहे. अशा प्रकारे मी पूर्ण पांढरा कलर इथे भरलेला आहे. आता मी इथे असा काळा कलर भरला आहे आणि इथे मी असा गोल काढून घेतला आहे आणि याच्यामध्ये काठाकाठाने पूर्ण असा आकाशी कलर भरून घ्यायचा. तुम्हाला वाटल्यास तुम्ही चक्र दुसऱ्या पण कलरचं करू शकता. अशा प्रकारे मी पूर्ण असा आकाशी कलर भरून घेतला आहे आणि उरलेल्या जागेमध्ये असा फिकट आकाशी कलर भरून घ्यायचा. अशा प्रकारे मी आता पूर्ण असा आकाशी कलर इथे पूर्ण भरलेला आहे. आता मी इथे घंटी काढून घेणार आहे. अशी पिवळ्या कलरने दोर काढायचे आणि असा त्याच्यावर बारीक बारीक पिवळ्या कलरने डॉट द्यायचे आणि खाली असा कथिया कलरने घंटीचा आकार काढून घ्यायचा आणि पिवळा कलर आणि कथिया डॉट द्यायचा आणि इथे असे गोंदे काढून घ्यायचे शिंगाच्या वरती आणि याच्यामध्ये पांढरा कलर. आता मी इथे बैलपोळा असं लिहून घेत आहे. आणि पांढऱ्या कलरने अशी डिझाईन काढून पूर्ण असं हे चक्र सजवून घेणार आहे. अशा प्रकारे इथे सजवलेलं आहे आणि या चक्राच्या सभोवताल मी अशी पांढरे डॉट्स पूर्ण देत आहे. अशा प्रकारे मी हे चक्र पूर्ण सजवून घेतलेलं आहे आणि खाली अशी रेष काढून घ्यायची आणि इथे अशा दोन रेषा काढून घ्यायच्या आणि बारीक बारीक पिवळ्या कलरने असे डॉट द्यायचे आणि असा शेंद्रा कलर. बघा, अशा सोप्या पद्धतीने आपली रांगोळी आता तयार झाली आहे.
माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.